श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुमच्यासमोर तुम्हाला आता स्वामींच्या तीन मूर्ती म्हणजेच तीन फोटो दिसत आहेत. तुम्ही यापैकी कुठल्या तरी एका फोटोला स्पर्श करून इथपर्यंत आलेला आहात. तुम्ही स्वामींकडे एक आशा घेऊन आलेला आहात. तुम्ही स्वामींकडे तुमच्या मनातील इच्छा घेऊन आलेला आहात. स्वामींचा हा संदेश आता तुम्हाला पूर्ण ऐकायचा आहे आणि ती इच्छाच आहे की जी तुम्हाला स्वामींचा पूर्ण संदेश ऐकवणार आहे. जे भक्त स्वामींकडे येतात, हृदयातून येतात, आपल्या मनातून येतात, त्यांना स्वामी कधीच रिकाम्या हाताने पाठवत नाही. स्वामी त्यांना काहीतरी देऊन जातात याची प्रचिती अनेक भक्तांना आलेली आहे. स्वामी सर्वत्र आहेत, स्वामी कणाकणात आहेत. तुम्ही स्वामींपासनं काहीच लपवून ठेवू शकत नाही. त्यामुळे जर तुमच्याकडून चुकून एखादा अपराध झाला असेल तर त्या अपराधाची पश्चाताप किंवा क्षमा स्वामींकडे मागा. स्वामींना हे सांगा की भविष्यात असा अपराध मी कधीच करणार नाही, मला क्षमा करा. स्वामी तुम्हाला मोकळ्या मनाने माफ करतील. तुम्ही जीवनामध्ये चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा, कारण कर्मच तुम्हाला या कलियुगामध्ये तारणार आहे. देवाचे नामस्मरण एकमात्र उपाय आहे देवाची भक्ती करण्याचा. ज्यांनी 3 नंबरची मूर्ती निवडली आहे, स्वामी त्या भक्तांना सांगतात, बाळा, तुझ्या आयुष्यात तू फार सहन केलेले आहेस, तुझ्या सहनशक्तीची वेळ आता संपलेली आहे. तुला स्वामींची कृपादृष्टी आता लाभणार आहे. स्वामींचा आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहे. तुझ्या कर्मावरती विश्वास ठेव, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही, या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. तुला आयुष्यातले जे तुझे गणित कधी कधी चुकल्यासारखे वाटते, इथे तुला सगळेच आपले असले तरी परके वाटतात. तुला सगळेच आपले असले तरी परके वाटतात आणि सगळ्यांचेच हात सुटल्यासारखे वाटतात. जी पायवाट तू गाठली आहेस ती आज तुला चकव्यासारखी वाटत आहे. जी पायवाट तू गाठली आहेस ती आज तुला चकव्यासारखी वाटत आहे. ज्या जागी तू थांबला ते गावच तुला आणखी अनोखी वाटत आहे. समुद्र तुझी ताण भागू शकत नाही, आकाश तुला पंख देऊ शकत नाही, तुझ्या पंखांना उंच झेप घेता येत नाही. म्हणूनच तुला तुझ्या आयुष्याचे गणित चुकल्यासारखे वाटत आहे. अरे, आयुष्यात येतात असे क्षण, म्हणूनच आपले मन भक्कम करावे लागते. अरे, आयुष्यात येतात असे क्षण, म्हणूनच आपले मन भक्कम करावे लागते. का विचार करावा अशा गोष्टींचा, का विचार करावा अशा गोष्टींचा आणि का घाबरावे आम्ही सोबत असताना. अरे, ज्या डोक्यावरती आम्ही हात ठेवतो त्याचे कधीच वाईट होऊ शकत नाही. ज्याची श्रद्धा आणि कर्म चांगले आहे त्याच्या पाठीशी आम्ही सदैव राहतो. सगळे जग साथ सोडेल पण आम्ही तुझी साथ कधीच सोडणार नाही. अरे, सगळे जग तुझी साथ सोडेल पण आम्ही तुझी साथ कधीच सोडणार नाही. तू घाबरू नकोस, सतत पुढे जात राहा, भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. तुझ्या पावला पावलात आम्ही तुला साथ देणार आहोत. आता ज्यांनी 1 नंबरची मूर्तीवरती बोट ठेवलेले आहे, ज्यांनी 1 नंबरच्या मूर्तीवरती स्पर्श केलेला आहे, स्वामी त्यांच्यासाठी सांगतात, जीवनाच्या प्रवासामध्ये आपलं बोट कोणी धरलेलं आहे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. जर कृष्ण असेल तर तो अर्जुन झाल्याशिवाय राहणार नाहीस. तू जर शकुनीचे बोट पकडले असेल तर तुझे दुर्योधन झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सल्ला घेताना 4 वेळा विचार कर आणि सल्ला घे. सल्ला देणारा दुसरा कोणी नसेल तर आमच्याकडे ये. तुझ्या चिंतेची चिता पेटवण्याचे काम आमचंच आहे. आम्ही तुला सल्लाही देऊ आणि तुझ्या पाठीशी उभेही राहू. त्यामुळे तू आता चिंतामुक्त हो आणि आमचे चिंतन कर. तुला साथ देण्यासाठी आमची शक्ती सदैव तत्पर आहे. तू फक्त तुझे चांगले कर्म करत राहा. सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करता करता नेमकं तुला काय हवं आहे हे सुद्धा तू विसरता कामा नये. हे सुद्धा तुला माहीत असायला हवं की तुला काय हवं आहे. त्यामुळं दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करताना स्वतःला काय हवं हे विसरू नको आणि स्वतःच्या अस्तित्वाला तडा जाऊ देऊ नको. तू हवा आहेस ते लोक तुला चांगल्या आणि वाईट परिस्थितीमध्ये तुला साथ देणार आहेत. म्हणतात ना, वादळ येण्यापूर्वी उंदीर पळून जातात, त्याचप्रमाणे तुझ्या वाईट परिस्थितीमध्ये जे उंदीररूपी लोक आहेत ते आधीच पळून जातील. त्यामुळे तुला ओळखायला सोपं जाईल की आपले कोण आणि परके कोण. त्यामुळं कोणावरती विश्वास ठेवायचा याचा विचार कर. आम्ही तर तुला पूर्णपणे स्वीकारलेलं आहे आमच्या भक्तांच्या रूपामध्ये, आमच्या लेकराच्या रूपामध्ये. त्यामुळे आम्ही सदैव तुझ्या बरोबर आहोत. काही लोक सुखात आणि आनंदामध्ये तुझ्याबरोबर असतात, पण दुःखामध्ये दूर जातात. अशा लोकांपासून तू सावध राहा. आम्ही तर तुझ्या सुखातही बरोबर आहोत आणि दुःखातही बरोबर आहोत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी 2 नंबरची मूर्ती निवडली आहे, स्वामी त्यांच्यासाठी काय सांगतात ते ऐका. शांत मनाने विचार केलास तर आमचे अस्तित्व तुझ्यापर्यंत पोहोचणार आहे. अरे शांत मनाने विचार केलास तर आमचे अस्तित्व तुझ्यापर्यंत पोहोचणार आहे. अरे शांत मनाने विचार केलास तर आमचे अस्तित्व तुझ्यापर्यंत पोहोचणार आहे. एकांतामध्ये विचार परिपक्व होतात आणि जेव्हा तू साधनेमध्ये असतो तेव्हा तू खरा आनंद स्वतःलाच देत राहतोस. ज्या साधनेमध्ये तुला आनंद मिळतो, आनंदामध्ये आमचं अस्तित्व असतं. ज्या साधनेमधून सुगंध दरवळतो त्या दरवळणाऱ्या सुगंधामध्ये आमचं अस्तित्व असतं.
सकाळी मला वेळ नसतो, संध्याकाळी मला थकवा येतो, असे अनेक कारणे असतात जे साधनेपासून तुम्हाला लांब ठेवतात. भगवंताच्या नामस्मरणासाठी, भगवंताच्या भक्तीसाठी थोडा वेळ काढण्याचा प्रयत्न करा. भगवंताला जर तुम्ही थोडा वेळ दिला तर भगवंत तुम्हाला भरभरून देणार आहे. भगवंताची गुरुतत्वाची शक्ती तुमच्या सदैव पाठीशी राहणार आहे. तुम्ही सदैव गुरुतत्वाच्या शक्तीवरती विश्वास ठेवा. ही शक्ती तुम्हाला अशक्यही शक्य करून दाखवणार आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये गुरुतत्व वास करते, त्याला ओळखून सुद्धा आचरण करण्याची गरज आहे. वाईटला वाईट आणि खऱ्याला खरे मानण्याची ताकद आपल्यामध्ये पाहिजे. अरे वाईटाला वाईट आणि खऱ्याला खरं मानण्याची ताकद आपल्या मनामध्ये पाहिजे. चुकीचा पश्चाताप आपल्या मनामध्ये पाहिजे. हिंसेला आपल्या मनामध्ये थारा नको. शुद्ध आचरण हवे आपल्याला. अनेकांनी दिलेले अयोग्य वागणूक विसरून पुढे जायला शिकशील. कटू क्षणांना तू विसरायला शिकशील. हीच खूण आहे तुझे आचरण, तुझे मन शुद्ध होण्याची. आणि असे अनेक चांगले गुण जर आपल्यामध्ये असतील तर आपण आपल्या हृदयामध्ये असणारे गुरुतत्व ओळखू शकतो आणि कृपादृष्टी प्राप्त करून घेऊ शकतो. ज्यांच्या मनामध्ये देवाविषयी श्रद्धा नाही अशा लोकांपासून स्वतःला लांब करण्याचा प्रयत्न करा. स्वतःला अशा लोकांपासून दूर ठेवा. गिरगिटाप्रमाणे रंग बदलणाऱ्या लोकांपासून सावध राहा. ज्याप्रमाणे गिरगिट एका झाडावर दुसऱ्या झाडावरती गेल्यानंतर त्याचा रंग बदलत असतो, त्याचप्रमाणे असे काही समाजामध्ये लोक असतात जे प्रत्येकाकडे गेल्यानंतर वेगळे बोलतात, त्यांचे विचार बदलतात, समोरच्याला बघून ते आपले सल्ले वेळोवेळी बदलून बदलून टाकत असतात. अशा लोकांपासून तुम्ही सावध राहा, कारण की म्हणतात ना, वाईटाच्या संगतीचा गुण हा वाईटच असतो आणि चांगल्याच्या संगतीचा नेहमी चांगलेच होत असते. त्यामुळं नेहमी संगत चांगली ठेवा, समोरच्याला लवकर ओळखा, स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हा, स्वामी चरणी आपलं डोकं ठेवा. स्वामी निश्चित तुमच्या डोक्यावरती आपला हात ठेवून तुमचे जीवन सुखी आणि समृद्ध करणार आहेत. श्री स्वामी समर्थ. म्हणतात ना, एक सुंदर असा अभंग आहे आपल्या संतांनी लिहिलेला. द्राक्षाचा वेल लिंबावरी गेला, कडूपणा नाही आला त्याशी. असं म्हणतात की एक द्राक्षाचा वेल असतो आणि तो लिंबाच्या झाडावरती जातो, पण त्याला लिंबाच्या सोबत राहिल्यामुळे त्याला कडूपणा येत नाही. तो आपल्या अंगचा जो मूळ गुण आहे तो विसरत नाही. त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा जरी तुमच्या अवतीभोवती वाईट लोक असतील तर तुम्ही त्यांचे अनुसरण करू नका. जो तुमच्या आतमध्ये जे सत्कर्म आहे, जे भगवंताचा वास आहे, जे भगवंताची शक्ती आहे, जे तुम्हाला चांगलं वागण्यासाठी प्रवृत्त करते, सत्यानं वागण्यासाठी प्रवृत्त करते, ती शक्तीची ज्योत तुम्ही आपल्या हृदयामध्ये जागवत ठेवा, कधीच विझू देऊ नका. अवतीभोवती किती जरी वाईट शक्ती असल्या, वाईट विचारांचे लोक असले तरी सध्या तुम्हीसुद्धा चांगलं राहू शकता. तुम्हाला हे उदाहरण अत्यंत संतांनी आपल्या लिहून ठेवलेलं आहे की द्राक्षाचा वेल लिंबावरी गेला, कडूपणा नाही आला त्याला, असं म्हणतात. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपला व्हिडिओ सुरुवात होण्यापूर्वी तीन मूर्तींना, स्वामींच्या तीन मूर्तींना स्पर्श करून ह्या व्हिडिओमध्ये आला होता. निश्चितच तुम्हाला स्वामींचा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. तुम्ही तिन्हीपैकी कुठल्याही जरी मूर्तीला स्पर्श केला असेल तर त्याबद्दलची आपण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आमचा हा व्हिडिओ, आमचा हा संदेश, स्वामींचा हा संदेश तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती.